शिर्डीचं नगराध्यक्ष पद अनुसूचित जातीसाठी राखीव झालं आणि अनेक दिग्गजांना धक्का देऊन गेलं. मनाला समजूत घालत सर्वांनीच आपल्या उमेदवारांसाठी लॉबिंग सुरू केलं. अनुसूचित जातीतील भावी नगराध्यक्ष कोण याचीच जोरदार चर्चा सध्या शिर्डीत सुरू आहे. शेजवळ, गायकवाड, थोरात, गुंजाळ, त्रिभुवन, आरणे अशी एक ना अनेक नावे चर्चेत असतानाच शिर्डीत कांबळेंची एंट्री झाली आहे. आता हे कांबळे कोण आणि त्यांच्या एंट्रीने शिर्डीचे राजकारण कसे बदलणार हे आगामी काळात स्पष्ट होईलच. मात्र आरक्षण सोडतीत अनेक दिग्गजांना धक्का बसलेला असतानाच आता कांबळेंच्या एंट्रीने शिर्डीकरांना आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. उमेदवारी आपल्यालाच मिळावी यासाठी अनुसूचित जातीतील इच्छुकांनी आपापल्या शिर्डीतील स्थानिक नेत्यांना साकडं घालायला सुरुवात केली आहे. मात्र यातील अनेकांनी यापूर्वी नगरपालिकेत विविध पदे भूषविली असल्याने विखे परिवाराचा आशीर्वाद नेमका कुणाला मिळणार याची देखील उत्सुकता लागली आहे. शिर्डीत पडद्यामागील राजकीय हालचालींना वेग आलेला असतानाच अनपेक्षितपणे कांबळे यांची चर्चा सुरू झाल्याने आणखी रंगत वाढली आहे. उच्चशिक्षित आणि सर्वसमावेशक चेहरा म्हणून कांबळे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याच्या चर्चेने शिर्डीतील राजकारणात आणखी रंगत चढणार आहे. नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळवण्यात कोण यशस्वी ठरणार? विखे परिवाराचा आशीर्वाद नेमका कुणाला मिळणार? अचानक चर्चेत आलेले हे कांबळे कोण? शिर्डीच्या राजकारणात कोण होणार किंग आणि कोण ठरणार किंगमेकर याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.